नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय, ज्यामध्ये जून ते जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अवर्षण आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर हा जी आर तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जून ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अवर्षण आणि पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे. तर जी आरचा उद्देश काय आहे? तर नैसर्गिक आपत्ती जसे की अवर्षण, पूर, चक्रीवादळ यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. पुढील हंगामासाठी उपयोगी ठरावे म्हणून सरकार शेतकऱ्यांना इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देणार आहे. ही मदत राज्य आपत्ती प्रतिसाद निधी एस डी आर एफ मधून केली जाणार आहे. तर यासाठी एकूण किती निधी मंजूर झाला आहे? तर शासनाने एकूण नऊ कोटी एकाहत्तर लाख एक हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. ही मदत ज्या जिल्ह्यांना नुकसान झाले त्याप्रमाणे विभागीय आयुक्तांमार्फत दिली जाणार आहे. तर तुम्ही ते जी आरमध्ये पाहू शकता कोणत्या जिल्ह्यांना ती कशी मदत मिळणार आहे वगैरे. नंतर निधी वितरण पद्धत जाणून घेऊया. तर हा निधी डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा थेट जमा केला जाणार आहे. लाभार्थ्यांची माहिती संगणकीय प्रणालीमध्ये पूर्णपणे भरून नंतर मंजुरीनंतर रक्कम वितरित केली जाईल. एका हंगामात एका शेतकऱ्याला फक्त एकदाच मदत मिळेल. तर ही निधी वितरण पद्धत आहे. नंतर या योजनेचा नि नियम व अटी जाणून घेऊया. मदतीचा गैरवापर होऊ नये याची जबाबदारी जिल्हा प्रशासनावर असेल. केवळ खरी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनाच मदत मिळेल. ही मदत दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाच्या निधीतून केली जाईल. मदत दिल्यानंतर शेतकऱ्यांची यादी जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. तर या जी आरमुळे अवर्षण आणि पूरग्रस्त हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शासनाने पारदर्शकतेसाठी सर्व माहिती ऑनलाईन प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही म योजना शेतकऱ्यांसाठी राबवली जाणार आहे. तर आपल्या चॅनलवर असेच माहितीचे व्हिडिओज, असेच जी आर नवीन नवीन आलेले अपलोड होत असतात. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.